या, बॉडी बघून घ्या. कदम, बॉडी दाखव.
नाना, चला ना घरी, सगळे वाट बघतायत नाना.
वहिनी, सावर स्वतःला.
आपल्या बाप लेकीची गाठ अशी नाही तुटू शकत नाना. आपल्या प्रेमाचा धागा इतका कच्चा नाहीये.
तू बस, मी मामा कुठे आहे ते बघून येतो. हं?
बरं, मी वर जाते, तर माझ्यासाठी कॉफी तिथेच घेऊन येशील का? सॉरी सॉरी सॉरी, मी साफ विसरूनच गेले होते की तुला तुझ्या सासूच्या खोलीत एंट्रीच नाहीये.
अश्विन, अरे तुझ्या मनामध्ये असा विचार आलाच कसा? तन्वीचं लग्न तर तुझ्या भावाशी जमलं होतं ना?
म्हणून तन्वीने तिचं पुढचं अख्खं आयुष्य रडत घालवायचं का?
तन्वीचं लग्न सुद्धा एका उत्तम मुलाशी व्हायलाच हवं, पण तो मुलगा तू असशील असं मला कधीच नव्हतं वाटलं.